ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अजित पवार सांगलीत पाय ठेवण्याआधीच त्यांना बसला मोठा धक्का. पोलिसांकडून उमेदवारावर थेट कारवाई. मिरजेतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रभाग सहा मधील उमेदवार आझम काझी यांच्यासह आठ जणांच्या विरोधात हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. कोरोना काळामुळे रखडलेल्या महापालिका निवडणुकीचा धुरळा उडालाय. एकीकडे आरोप प्रत्यारोप सुरू आहे, तर दुसरीकडे निवडणुकीच्या वादातून सोलापूर आणि अकोल्यात नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या खुनामुळे गालबोट लागले. अशातच आता सांगलीत ऐन निवडणुकीत अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. अजित पवार गटाच्या उमेदवारावर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे सांगलीत एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महापालिका निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांना मिळालेल्या माहितीनुसार सांगली महापालिका निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का बसलाय. ऐन प्रचाराच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारावर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. मिरजेत पोलिसांनी निवडणुकीच्या दृष्टीनं स्थानिक गुन्हेगारांना हद्दपार करण्याची कारवाई केली आहे. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रभाग सहा मधील उमेदवार आझम काझी यांच्यासह आठ जणांच्यावर ही हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे उद्या शुक्रवारी मिरजेत उपमुख्यमंत्री अजित पवारांचा दौरा आहे. त्याआधी झालेल्या या कारवाईमुळे मिरजेत एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान भाजपाकडून राजकीय सूडबुद्धीतून ही कारवाई करण्यात आल्याचा आरोप आझम काझी यांनी केलाय. या प्रभागात अजित पवार गटाच्या उमेदवारांचा विजय निश्चित असल्यानं भाजपाच्या पायाखालची वाळू घसरली आहे. यातून आपल्यावरील कारवाई करण्यात आल्याचा आरोप काझींनी केला आहे.